आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्र पवार पक्षाने प्रभाग क्रमांक 16मध्ये प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. मतदार यादी वाचन आणि मतदार दुरुस्ती या महत्त्वपूर्ण उपक्रमाचा शुभारंभ करून पक्षाने सुरुवातीपासूनच संघटनेची ताकद दाखवून दिली आहे. प्रभाग क्रमांक 16मध्ये आज राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मतदार यादी वाचन, मतदार दुरुस्ती आणि जनसंपर्क अभियान राबवण्यात आलं. या उपक्रमाचं उद्घाटन पक्षाचे Pune शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी Pune शहर सरचिटणीस सतीश भिसे, माजी नगरसेवक अविनाश काळे, अजय न्हावले, करुणा भिसे, इच्छुक उमेदवार इंद्रायणी न्हावले, विक्रम जाधव, सविता अनिल मोरे, बंडोपंत गोंधळे, बाळासाहेब कुरणे, सुखराज काळे, संदीप काळे, अरबाज नालबंद यांच्यासह पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्लाइंडिंग सेंटर, काळेपडळ परिसरासह प्रभागातील विविध भागामध्ये हा उपक्रम उत्साहात पार पडला. मतदार यादीत मोठ्या प्रमाणात त्रुटी असल्याच्या तक्रारी नागरिकांनी करीत असल्यानं पक्षाने तातडीने पुढाकार घेत जनजागृती आणि दुरुस्ती मोहीम सुरू केली आहे. इंद्रायणी न्हावले आणि विक्रम जाधव आणि सतीश भिसे यांनी सांगितलंय की मतदार यादीतील चुकांमुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. मतदानाचा मूलभूत हक्क बजावताना कोणीही अडचणीत येऊ नये म्हणून आम्ही हा उपक्रम राबविला आहे. उद्घाटन प्रसंगी बोलताना प्रशांत जगताप म्हणाले, राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्ष हा नागरिकांच्या हितासाठी सातत्याने कार्यरत आहे. लोकांना योग्य सुविधा मिळाव्यात तसेच प्रत्येक मतदाराचे नाव अचूक नोंदवले जावे यासाठी हा उपक्रम हाती घेण्यात आलाय. नागरिकांनी याचा मोठ्या प्रमाणावर लाभ घ्यावा. या उपक्रमादरम्यान मोठ्या संख्येने नागरिकांनी हजेरी लावून मतदार यादीतील त्रुटी तपासल्या आणि दुरुस्ती प्रक्रियेबाबत मार्गदर्शन घेतलं. कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन जागरूकता निर्माण केली आणि आगामी निवडणुकीसाठी पक्षाची संघटना सज्ज असल्याचं दाखवून दिलं. प्रभाग क्रमांक 16 मध्ये राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाने घेतलेली ही आघाडी आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाची मानली जाते. मतदारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पक्षाने दाखवलेली तत्परता ही निवडणूक प्रचाराची सकारात्मक सुरुवात म्हणून पाहिली जाते.
खरं म्हणजे गेल्या 15 दिवसापासूनच राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं आम्ही प्रचाराचा नारळ फोडल्यापासून प्रत्येक नागरिकाशी गाठीभेटी हा कार्यक्रम आम्ही गेल्या 15 दिवसापासून लावला आहे. खरं म्हणजे राष्ट्रवादी Congress पक्षाचे शहराध्यक्ष माननीय प्रशांतदादा जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली जो कार्यक्रम पक्षाने आम्हाला दिलेला आहे तो आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी लावलेला आहे. आजचा कार्यक्रम हा यादी वाचन म्हणजे ज्या नागरिकाचं नाव यादीमध्ये नाही, गहाळ झाले किंवा दुसऱ्या प्रभागामध्ये गेले किंवा चुकलेलं आहे, अशा नागरिकांपर्यंत आम्ही आत्ता पोहोचतोय. प्रत्येक नागरिकाचा या ठिकाणी फॉर्म भरून घेण्याचं काम आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे आणि प्रामुख्याने नागरिकांचा सुद्धा या ठिकाणी प्रतिसाद अतिशय चांगला आम्हाला या ठिकाणी लाभलेला आहे. आमचे उमेदवार एकजुटीने आम्ही या ठिकाणी सर्वजण काम करीत आहोत आणि या माध्यमातून प्रभाग क्रमांक 16 मध्ये येत्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमचा विजय हा निश्चित दिसतो.
प्रभाग क्रमांक 16च्या सर्व टीमने आम्ही मतदार यादी वाचन या उपक्रमाला सुरुवात केली. पहिल्या टप्प्यामध्ये आम्ही संपूर्ण प्रभागामध्ये एक हेल्पलाईन नंबर आम्ही मतदारांना दिलेला आहे, ज्याच्या माध्यमातून मतदार आमच्याशी संपर्क करून मतदार यादीमध्ये त्यांचं नाव कुठे आहे, ते योग्य पोलिंग स्टेशनला येणार का नाही, दुसऱ्या प्रभागात तर गेलं नाही, याची खातरजमा करू शकतो. आज मतदार यादी वाचनाचे संपूर्ण प्रभागामध्ये कॅम्प्स आम्ही आयोजित केलेले आहेत, ज्यामध्ये ज्या मतदारांचं नाव दुसऱ्या प्रभागात गेले किंवा इतर ठिकाणी शिफ्ट झाले त्यांना ते परत आहे त्या पोलिंग स्टेशनला आणण्याची व्यवस्था आमच्या टीमच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे.
आमचे शहर अध्यक्ष प्रशांतदादा जगताप यांनी काही उपक्रम दिलेले आहेत. तर त्यामध्येच हा एक उपक्रम आहे की मतदार यादी वाचनाचा उपक्रम आम्ही राबवतोय. आम्ही 2 तारखेपासून, 2 नोव्हेंबरपासून आम्ही खरं तर सगळे जे काही आम्ही उमेदवार आहोत इच्छुक, आम्ही सगळे मिळून प्रचार करत आहोत. त्यावेळेस आम्ही एक हेल्पलाईन नंबर जारी केला होता की कोणाचं नाव घाळ आहे, कोणाची नावं चुकलेली आहेत ती दुरुस्त करून दिली जातील. त्यानंतर तो एक कार्यक्रम झाला. त्यानंतर आज आपण मतदार यादी वाचनाचा कार्यक्रम घेतोय. सकाळी 7 पासूनच आपण टेंट लावलेला आहे आणि सकाळी 7 वाजता बघितलं तर ग्लायडिंग सेंटरला भरपूर नागरिकांनी प्रतिसाद दिला चांगल्या प्रकारे. आणि जेव्हा आम्ही प्रचार करताना असा एक अनुभव आला की जेव्हा आम्ही पत्रक देतो तेव्हा पत्रकावर आम्हाला न बघता लोक म्हणतात की साहेब आहेत ना, आम्ही साहेबांची माणसं आहोत. म्हणजे हा जो प्रतिसाद आहे लोकांचा, साहेबांच्या वरती जे प्रेम आहे लोकांचं, त्याच्यावरून निश्चित हे दिसतंय की राष्ट्रवादी Congress पक्ष शरदचंद्र पक्षाचा जे काही उमेदवार असतील, जे पक्ष ठरवतील त्यांचा विजय निश्चित आहे.